नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन रेसिपीमध्ये. आणि आज आपण करणार आहोत लसणाची खिचडी. आपण जी खिचडी बनवतो नेहमी त्यात आपण आलं, कांदा कांदा वगैरे घालतो, टोमॅटो. तर आज आपण फक्त लसण, एक ते दीड चमचा जिरे आणि मसाला जी वेलची असती ते तीन वेलच्या घेतल्या. आता त्यातले फक्त आपल्याला बी घ्यायचे, तीन ते चार घ्यायच्या. आणि आता आपल्याला काय करायचं, मिक्सरला हे सगळं जाडसर असं वाटून घ्यायचं. आठ ते दहा हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतल्यात आपण. फोडणीसाठी इथं आपण तेल घेतलेलं आहे. तसेच इथं आपण तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. यामध्ये खिचडीमध्ये आपण थोडंसं फोडणीला पुदिना किंवा कोथिंबीर घालू शकतो, कढीपत्ता काही चालतं. तर आता आपण सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपल्याला आता मिक्सरला हे जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर आता आपण हे वाटून घेऊयात. आता आपण जिरे, आतलं वेलचीचं जे बी होतं ते बी आणि लसूण बारीक असा वाटून घेतलेला आहे मिक्सरला, जाडसरच वाटलं आहे थोडासा. आणि इथं आठ ते दहा आपण काळे मिरे घेतले, त्याला सुद्धा वाटून घ्यायचे. याला थोडं बारीक वाटून घेऊ आपण. इथं आपण मिरे वाटून घेतलेले आहेत. गॅसवरती आपण कुकर ठेवले, गॅस चालू केलेला आहे. आता यामध्ये आपण तेल घालू. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करा. मी इथं दोन पळ्या मोठे तेल अजून थोडंसं घालते. खिचडी जरा थोडं जास्त तेल असेल तर अजून चवीला छान लागते. आता आपल्याला तेल गरम झालं का ते आपण थोडंसं लसणाचं जे कूट केलेलं ते टाकून पाहायचे. तेल आपलं चांगलं गरम झालं, यामध्ये आपण लसूण घालू. हे वाटलेलं जे मिरे पूड होती ती सुद्धा घातलेली आपण. आता यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घालून घेऊ. आता आपलं लसूण चांगलं लालसर भाजलेलं आहे, यामध्ये हळद घालू थोडीशी. आणि आता आपले तीन वाटे तांदूळ आहेत, आपल्याला इथं पाच वाटे पाणी लागेल. यामध्ये मिक्सरचं भांड्यामध्ये पाणी टाकून आपण पाच वाटे मोजून पाणी घेऊ.
आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला. आता आपलं पाणी गरम होतं तोपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊ आणि यामध्ये टाकून कुकरचं झाकण लावून टाकू. आणि तेलातही परतून घेऊ शकता तांदूळ धुवून सुरुवातीला, त्यामुळे तांदळाचे तुकडे होतात जास्त फिरवलं, त्यामुळे गरम पाण्यामध्ये तांदूळ आपण धुवून टाकू. आता आपलं पाणी गरम झाले, पाण्याला उकळी यायला लागली. आता आपण हे जे तांदूळ धुवून घेतलेले आहे त्यामध्ये थोडे थोडे टाकून घेऊ आणि याला चांगलं असं हलवून घेऊयात. आणि कुकर लावल्यानंतर आपल्याला फक्त तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या होत्या, त्यामध्ये आपला भात एकदम तांदळाचा प्रत्येक कण वेगळा होईल. जर तुम्हाला अजून जास्त गाळ हवी असेल तर सहा वाट्या पाणी घाला. आपण आता कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि याला तीन शिट्ट्या होऊ द्यायच्यात आपल्याला. आपण पाहू तीन शिट्ट्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि पहा आपली अशी मऊसूद अशी खिचडी तयार झालेली, लसूण खिचडी. तर भेटू अशा परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.